तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आपला हा नवीन ब्लॉग. या व्हिडिओमध्ये आपण शिकवणार आहे काठी कशी बिंगवायची. आता सर्वप्रथम ही अशी एक काठी घ्यायची, अशी पाहून घ्या. कमीत कमी ही 4 एक फुटाची काठी असेल, अशी 4 एक फुटाची काठी घ्यायची आणि तिला मध्यभागी धरायची, अशी मध्यभागी धरायची. पहिली स्टेप अशी, ही जी काठी आहे अशी गोल भिंगायची, ही अशी होऊन अशी गोल भिंगवल्यानंतर इथं लॉक होईल. लॉक झाल्यानंतर मग अशी उलटी भिंगवायची. उलटी भिंगवल्यानंतर परत अशी इथे लॉक होती. लॉक झाल्यानंतर तिला अशी खांद्या मागून घ्यायची आणि डबल अशी परत सरळ करायची. हे झाले दोन स्टेप. आणि मग ह्या अशी घेऊन परत अशी घ्यायची, मग परत अशी घेतल्यावर अशी भिंगायची. पाहू शकता लॉक झाले ना, अशी लॉक काढायची हे भिंगायची. तर सर्वात पहिलं तुम्ही काय करायचं, तुम्हाला डायरेक्ट भिंगता नाही यायची, त्यामुळे तुम्ही अशी लॉक का आधी अशी मुठीत धरायची, बोटार भिंगवायता नाही यायची. सर्वात पहिलं आपण नुसतं हातात धरून भिंगायची प्रयत्न करायचा, 2-3 दिवस प्रॅक्टिस करायची. ह्या बा अशी मुठीतच धरलेली बोटार नाही भिंगत, पाहू शकता अशी होऊन अशी भिंगायची. कमीत कमी 2-3 दिवस प्रॅक्टिस करायची अशी. मग आपली असे असे बोटार धरायची, पाहू शकता अशी बोटार धरायची, मग आपली अशी धरायची, मग अशी हेलिकॉप्टर सारखे भिंगायता येते. आणि दुसरी स्टेप म्हणलं तुम्हाला अशी काठी भिंगायची असेल ती दोन्ही हातामध्ये अशी होऊन.